नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज मी माणदेशातील बिजवडी गावातील दहिवडी फलटण रोडवरती कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय या विद्यालयामध्ये माझ्यासह या बिजवडी पंचक्रोशीतील लाखो विद्यार्थी शिकून मोठमोठ्या पदावरती गेलेले आहेत. राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, विविध सरकारी I S I A S दर्जाच्या अधिकारी सुद्धा घडवलेली हीच ती बिजवडीची कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय शाळा आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. मित्रांनो, ह्या बिजवडीच्या शाखेची स्थापना चौदा जून एकोणीसशे पासष्ट रोजी झाली व आज दोन हजार पंचवीस साली पाचशेच्या वरती विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत. या शाळेतून शिकून आपल्यासारखे अनेक पोरं सदन झाली, परंतु मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल या शाळेची अवस्था. आज याच्या ज्या तुळव्या आहेत किंवा जी कौलं आहेत त्या अक्षरशः पडण्याच्या तयारीमध्ये आहेत. दरवाजाच्या चौकटी असतील, भिंतींना वेगवेगळ्या ठिकाणी चिरा पडल्यात. याच्या बऱ्याचशा वर्गांना ही जी कौलारू शाळा आहे याच्या खिडक्या सुद्धा गळून पडलेल्या आहेत. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये अ, कैलासवासी गुलाबराव परबती भोसले असतील, यादवराव मुगटराव भोसले आणि तात्याबापू भोसले तसेच दादासो भोसले यांनी एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एक्क्याऐंशी दरम्यान स्वतःची राहती घरे याच शाळेला गावामध्ये म्हणजे बिजवडीमध्ये, सुरुवातीला उमेशांना काही दिवस मारुतीच्या देवळामध्ये शाळा भरली, त्याच्यानंतर आता सदर सांगितलेल्या लोकांनी स्वतःची राहती घरं शाळा भरवण्यासाठी दिली. त्याच्यानंतर बबन शंकर रोमन, अण्णा लक्ष्मण गाडवे यांच्या दातृत्वाने एक एकर क्षेत्र विद्यालयासाठी त्यांनी दिले व त्यावरतीच मित्रांनो ही इमारत उभी राहिलेली आहे. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो किंवा आमचे वडील सुद्धा रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, ज्याचं पूर्वी नाव होतं न्यू इंग्लिश स्कूल बिजवडी, याच शाळेमध्ये शिकले घडले. कुणी अ, शेतीत क्रांती केली, कोण सैन्यामध्ये आहे, कोण I S I P S अधिकारी आहेत. तरी सुद्धा भावांनो, आपण ज्या शाळेमध्ये शिकलोय ती शाळा आज आपल्याला हाक देते. ज्या शाळेनं आपल्याला अ ब क ड पासून एक ते शंभर पर्यंत वाचायला लिहायला शिकवलं, तीच शाळा आज अशी मोडकळीस आलेली आहे व या मोडकळीस आलेल्या शाळेचे आज आपल्याला हक्क आहे. मित्रांनो, या शाळेचं बांधकाम कुठेही थांबणार नाही, याची दुरुस्ती होईलच. परंतु एक सामाजिक कार्य किंवा या शाळेमध्ये मी शिकलोय तर मी याचं काहीतरी देणं लागतोच या भावनेनं हे काम होत असताना या शाळेची एक तरी वीट भावानो तुमच्या हक्काची असावी. या शाळेच्या अ, सिमेंट बांधकामामध्ये कॉन्क्रीटमध्ये जाणारं मुठभर माती किंवा मुठभर सिमेंट तरी तुमच्याच कष्टाच्या पैशाचं पाहिजे आणि त्यासाठी हे शाळा प्रशासन बिजवडीची शाखा जी आहे ते तुम्हाला आव्हान करते. बाजूला तुम्हाला मी बॉक्समध्ये जो या शाळेचा चेक दाखवतोय त्या चेकवरती या शाळेचा अकाउंट नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही N F T, R T G S, Google Pay, PhonePe बरंच काय करू शकता. किंवा अजून जर तुम्हाला या शाळेविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल, या शाळेची दुरवस्था बघायची असेल किंवा या ठिकाणचे जे विश्वस्त आहेत, जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की बाबा आपल्याला ह्याचं तुम्ही काम कधी चालू करायचं आहे, किती निधी लागेल. उदाहरणार्थ दोन हजार साली मी याच शाळेमध्ये दहावीची परीक्षा दिली तर दोन हजारची बॅच किती पैसे देऊ शकते किंवा असं आपसमध्ये मित्रांनो हाय बाय टाटा आपण एकामेकाला व्हॉट्सअपने करत असतो, परंतु आज ज्या शाळेमध्ये आपण शिकलोय तिच्या अक्षरशः पडझड झाले, दुरवस्था झाले. आपल्या गरीब बापाच्या झोपडीपेक्षा सुद्धा या शाळेची बिकट अवस्था झालेली आहे आणि ती शाळा आज तुम्हाला हाक देते. कर्मवीर अण्णांनी आपल्याला शिकवलं होतं की स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद. पण मित्रांनो, स्वावलंबी फक्त स्वतःसाठी व्हायचं नाही. ज्या शाळेनं आपल्याला शिकवलं, ज्या शाळेवरती अवलंबून आपण वेगवेगळी पदं बघतोय, वेगवेगळी समाजकार्य करतोय, ते कार्य करत असताना ज्या शाळेनं आपल्याला घडवलंय ती शाळा आता तिचे मोठ्या प्रमाणावरती दुरुस्तीची गरज आहे, पडझड झालेली आहे आणि ही पडझड झालेली शाळा मी बांधणार का तर बांधणारच. या शाळेमध्ये फुल, या शाळेच्या नवनिर्माणामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपला सुद्धा सहभाग पाहिजे. मित्रांनो, फक्त विद्यार्थ्यांनी व पालकांनीच मदत करावी असं नाही, आपल्या मान मान खटाव तालुक्याला नररत्नांची खाण म्हणलं जातं. अनेक अधिकारी आहेत, अनेक दातृत्व लोक आहेत, अनेक राजकीय लोक सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा या शाळेला जर मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि ती मदत कशी करायची त्यासाठी बाजूला आम्ही या शाळेचा चेक नंबर, अकाउंट नंबर जो आहे तो त्या चेकवरती दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही पैसे हस्तांतरित करू शकता. किंवा या शाळेची डायरेक्ट तुम्ही शाळा व्यवस्थापनाची भेट घेऊन या बिजवडीच्या शाखेमध्ये येऊन तुम्ही या शाळेच्या मित्रांनो या शाळेच्या नवनिर्माणामध्ये, पुनर्बांधणीमध्ये आपले खारीचा वाटा प्रत्येकाने उचलायचा आहे. विविध व्हॉट्सअप ग्रुप असतील. भावांनो, माणदेश न्यूजचा हा व्हिडिओ तुम्हाला जिथं मित्रांनो सुरुवातीच्या काळात बिजवडीच्या क्रांतिसिंह तरुण मंडळाने सुद्धा या शाळेच्या निर्मितीमध्ये तसेच पंचक्रोशीतील सर्व लोकांनी सुद्धा मोलाचा वाटा उचललेला आहे. तसंच मित्रांनो, आता आपण ज्या शाळेत शिकलोय ती शाळा, आपले पाल्य ज्या शाळेत शिकतायत ती शाळा आता तुमच्या मदतीची त्या शाळेला गरज आहे, ती शाळा तुम्हाला मदतीची हाक देते. तरी भावांनो, आपला खारीचा वाटा उचला आणि या शाळेला लवकरात लवकर मदत करा. कारण येणाऱ्या आता मार्चमध्ये शाळांना सुट्ट्या लागतील, मार्चपासूनच याचं काम चालू करायचं आहे व जूनच्या अगोदर ही शाळा बनून तयार झाली पाहिजे. तर मित्रांनो, आम्ही सुद्धा मदत करतोय, तुम्ही सुद्धा करा. धन्यवाद.